उन्हाळी अभ्यास आमच्या वर्ग सातवीच्या तेजलने सोडवला आणि हर्षालीने सोडवला. हे बघा, किती प्रश्न सोडवले का?
सर्व.
सर्वच. आणि पेपर दाखव बेटा, दाखव का का पेपर? हे दाखव. हा की नाही आमचा पेपर. हा पेपर आहे उन्हाळी अभ्यासचा आणि जवळपास 21 प्रश्न आमच्या तेजलने सोडवलेले आहे. रोज किती तास लिहिते का?
2-3 तास.
2-3 तास लिहित राहते, कारण एक प्रश्न जवळपास एक दिवस पुरेल एवढा प्रश्न असतो. आणि उन्हाळी अभ्यास जवळपास हा एक महिन्याचा, मे महिन्याचा अभ्यास आमच्या तेजलने केलेला आहे. आणि ही आमची हर्षाली. हर्षाली, किती प्रश्न राहिले का तुझे?
पूर्ण झाले.
संपूर्ण सोडवला हर्षाली पण. हर्षालीचाही पेपर बघा हा. हा हर्षालीचा. हर्षाली पण छान पेपर सोडवत होती. यांचे एकदा आपण सोडवलेले काही प्रश्न पाहू. दाखव का बाई. हे बघा, आमच्या तेजलची वही पहा. हां, छान सोडवलेला आहे तिने उन्हाळी अभ्यास. किती पानं भरले का आतापर्यंत जवळपास?
अर्ध बुक.
अर्ध बुक आमच्या तेजलने सोडवलेलं आहे बघा. आणि हे मी तपासला आज, आजची तारीख आणि तपासला आमच्या. हे आमच्या हर्षालीची वही पहा. हर्षालीचे अक्षर आणि हर्षालीचं रोजचं शुद्ध लेखन. हा सुद्धा एक गृहपाठ आहे आमचा. आणि निबंध लिहिला हर्षाली. कशाचा निबंध आहे हा? नागपंचमीचा?
नाही सर, 10 ओळी. 10 ओळी.
10 ओळी शुद्ध लेखन आहे ना? हां, छान. हे आमच्या हर्षालीचं. अशा तऱ्हेनं आमच्या दोन विद्यार्थिनींनी हा गृहपाठ सोडवलेला आहे. आणि आम्ही हा गृहपाठ 8 दिवसानंतर चेक करत असतो. आज आम्ही शाळेच्या या आमच्या बागेमध्ये या झाडांना पाणी पण दिलं आहे. आणि ही तुम्हाला ही इकडल्या साईडने शाळेत झाडं दिसतात. या परिसरात, या परिसरातल्या झाडालाही पाणी देतो आहे. आणि आम्ही विद्यार्थ्यांचे आज गृहपाठही तपासले. हां, उन्हाळ्यातला दिवस आपला चांगला जातो ना मग तुमचा अभ्यासात?
हो.
काय फायदा झाला या पेपरने?
आपले अक्षर सुधारते.
हां, आणि पुढील वर्गाचा, यावर्षी आता सातवीत गेली ना तू?
हो.
तर सातवीतमध्ये अभ्यासही झाला असेल मग?
हो.
कोण्या विषयाचा अभ्यास चांगला झाला मग?
गणित आणि विज्ञान.
छान. आमच्या तेजलनी गणित विज्ञानाचा छान अभ्यास केला. ठीक आहे.